नमस्कार, मी बंडू घाडगे. In Search News मध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेनेचा प्रहार विरोधक गपगार. सांगोला विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी प्रणित शिवसेनेचे निष्ठावंत व कार्यक्षम उमेदवार माननीय दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या प्रचारार्थ माननीय सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिलजी कोकीळ साहेब आणि सोलापूर जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे यांच्या आदेशाने अत्यंत निष्ठावंत असणारं नेतृत्व, शिवसेनेच्या प्रत्येक कार्यात सहभागी असणारं नेतृत्व, ज्यांच्या नसा नसात शिवसेना भिनली आहे असे नेतृत्व पंढरपूर तालुका प्रमुख माननीय बंडू घोडके यांचा सांगोला तालुक्यातील उज्जैनवाडी, बलवडी, अणकढाळ, माळेवस्ती या गावामध्ये प्रचाराचा झंझावात सुरू. या गावामध्ये प्रत्येक घरोघरी जाऊन यांनी व यांच्यासोबत असणारे शिवसैनिक सोलापूर उपजिल्हाप्रमुख जयवंत माने, पंढरपूर तालुका प्रमुख स्वतः बंडू घोडके, पंढरपूर तालुका उपप्रमुख उत्तम कराळे, नागेश रुतुंड, संजय घोडके, कल्याण कदम तसेच नाझरे विभाग प्रमुख शरद गुरव यांच्यासह या गावामध्ये प्रचार केला. धन्यवाद. मी बंडू घाडगे, In Search News, Bohali.